नमस्कार, मी Vaibhav Chhaya. रुपयाचं व्यवस्थापन सरकारच्या हातात असणं हाच धोक्याचा उगम, हे अभ्यासूपणे सांगणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महत्त्वाच्या ग्रंथाची शताब्दी आपण 21 ऑक्टोबर 2023 रोजी मुंबईच्या Yashwantrao Chavan सेंटरच्या सभागृहात साजरी केली होती. त्यानिमित्ताने जगभरातील विद्यापीठांनी बाबासाहेबांना आणि त्यांच्या अर्थशास्त्रातील योगदानाला मानवंदना म्हणून अभिवादनही केलं. त्यापैकी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सनं त्यांच्या विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाऊलखुणा आजही जपून ठेवल्यात. त्या सहजपणे पाहण्यासाठी इंटरनेटवर उपलब्ध नाहीत. आज त्याच पाऊलखुणा मी तुमच्यासाठी खास घेऊन आलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अनुभव घ्या बाबासाहेबांच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधल्या प्रवासाला. तर सुरुवात करूयात आजच्या भागाला. सरकारला प्रश्न विचारण्याचा समृद्ध वारसा आपणा भारतीयांकडे आहे. काही सरकारं प्रश्न विचारण्याला देशद्रोह मानतात, तरीही भारतीयांनी कधीच प्रश्न विचारणं थांबवलं नाही. केवळ भाषणं करून, लेख लिहून, मोर्चामध्ये जिंदाबाद मुर्दाबादच्या घोषणा देतच प्रश्न विचारता येतात असं नाहीये. तर विद्यापीठांच्या बुरुजावरून PhDचे प्रबंध साकारून प्रश्न विचारण्याचा वैचारिक वारसा बाबासाहेबांनी आपल्याला दिलाय. बाबासाहेबांनी असाच प्रश्न विचारला होता आणि तोही 100 वर्षांआधी. कुठे तर थेट इंग्लंडच्याच राजधानीत लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये PhDसाठी सादर केलेल्या प्रबंधातून. आजपासून 100 वर्षांपूर्वी म्हणजेच 1923 साली लंडनमधील प्रकाशकांकडूनच the problem of the rupee या बाबासाहेबांचा PhDचा प्रबंध ग्रंथ म्हणून प्रकाशित करण्यात आला होता. रुपयाचं अवमूल्यन किती करावं, का करावं, रुपयाच्या व्यवस्थापनावर सरकारचं नियंत्रण असावं का, हा प्रश्न आजही महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हे प्रश्न विचारले होते तेव्हा भारतात भारतीय रिझर्व्ह बँक नावाची यंत्रणाच अस्तित्वात नव्हती. ब्रिटिश पाऊंड आणि भारतीय रुपयाच्या मूल्यामध्ये कमालीची विषमता होती. तेव्हा बाबासाहेबांनी सरकारने लोकोपयोगी खर्चात वाढ केल्यास किमती स्थिर राहून उत्पादन वाढीस चालना मिळेल असे सांगणारा सिद्धांत मांडला होता. ब्रिटिशांनी ठरवलेले चलन प्रमाण हे त्यावेळी गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड्स होते, ज्याला आपण मराठीत सुवर्ण विनिमय प्रमाण असं म्हणतो. पण सोन्याचा दर कुठला, तो मात्र भारतीय रुपयासाठीही लंडनमधलाच. अशा परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुवर्ण विनिमय प्रमाण बाद करून थेट सुवर्ण प्रमाण आणण्याचं ठामपणे मांडलं होतं. समतेवर आधारित समाजरचनेच्या ध्येयाकडे नेणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा असा अजून 100 वर्ष नेटाने चालवण्याची जबाबदारी आपल्यावर आणि आपल्या पुढच्या पिढीवर आहे. हेच खरं अभिवादन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आणि आता पाहूयात बाबासाहेबांच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधल्या पाऊलखुणा. हा व्हिडिओ खुद्द लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सनेच बनवून पाठवलेला आहे. आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिक माहितीसाठी नेहमीच्या नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.
Hello, my name is Daniel and I work as one of the curators at LSE Library. And for South Asian Heritage Month, I thought I would have a look at some of the traces of Ambedkar which we find in our archives here. So Ambedkar is perhaps one of our most famous alumni. He faced extreme discrimination and segregation throughout his life and went on to gain two doctorates from LSE and Columbia. And we have a few things of his in the archives. The first is his student file here, which contains about 70 pages that relate to his time here at LSE. Includes things such as his application form when he arrived here for the first time in 1916. We can also see his attendance record where it lists the classes that he took. Secondly, we have his PhD thesis, his doctoral thesis that was published, which you can see here, with a signed dedication to his supervisor. Ambedkar also appears in the papers of George Lansbury, who was a Labour MP. We can see Ambedkar writing to George Lansbury enclosing a scheme of political safeguards for the protection of the depressed classes in the future constitution of self-governing India. And Ambedkar also appears in the student file of a student that came to study here in the 1950s, Vitthal Kadam. And this student was here under a scholarship that was arranged by Ambedkar for Dalit students to spend time studying abroad.
Outside of the library, we also have this bust of Ambedkar, which was sculpted by the famous Indian sculptor Brahmesh V. Bag, cast in bronze. This was unveiled at LSE in 1994 by then LSE director John Ashworth and was gifted to the school by FABO, the Federation of Ambedkarite and Buddhist Organizations in the UK. And finally, in Clement House on campus, we have this portrait which was presented to the school in 1973 by the Ambedkar Memorial Committee of Great Britain. It was painted by G.S. Nagdevi and depicts Ambedkar in a white suit holding a copy of the Indian Constitution.